मित्रांनो, आज आपण पाहूयात जुनी बोधकथा म्हातारा व मृत्यू. एक अतिशय म्हातारा माणूस लाकडे आणण्यासाठी रानात गेला. तेथे काही लाकडे जमा करून त्याची एक मोळी बांधली व ती डोक्यावर घेऊन मोठ्या कष्टाने पावले टाकत घराकडे चालला. वाटेत डोक्यावरच्या ओझ्याने तो अगदी थकून गेला आणि ओझे खाली टाकून धापा टाकत खाली बसला. त्यावेळी तो मृत्यूला म्हणाला, हे प्रामाणिकपणाच्या विसाव्या, तू ये आणि या दुःखातून मला सोडव. ते ऐकताच प्रत्यक्ष मृत्यू म्हाताऱ्याच्या पुढे येऊन उभा राहिला व त्याला म्हणाला, बाबा, तू माझी आठवण का केली होती? मृत्यू इतक्या जवळ आहे हे त्या बिचाऱ्या म्हाताऱ्याला माहीत नव्हते. मृत्यूची ती भीतीदायक मूर्ती पाहून म्हाताऱ्याची भीतीने गाळण इडाली. मग थोड्या वेळाने तो थरथरत मृत्यूला म्हणाला, मृत्यूदेवा, मी अशक्त, माझ्या डोक्यावरची मोळी अचानक खाली पडली, ती उचलून देशील म्हणून मी हाक मारली, दुसरं काही कारण नाही. खरंच इतकंच काम होतं आणि यात जर मी तुझा अपमान केला असं तुला वाटत असेल तर मी तुझ्या पाया पडतो, मला क्षमा कर व आला तसा कृपा करून माघारी जा. तात्पर्य, मृत्यूविषयी थट्टेने बोलण्याची काही लोकांना सवय असते. थोडेसे संकट आले की मरण येईल तर ते बरे असे म्हणतात, पण मृत्यू दूर आहे तोवरच या गोष्टी. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.